शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारांची पहिली यादी आज जाहीर करण्यात आली आहे. या यादीमध्ये अपेक्षेप्रमाणे परभणी लोकसभा मतदारसंघातून संजय जाधव यांना उमेदवारी मिळाली आहे, तर सांगलीमधून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना संधी देण्यात आली. ठाणे लोकसभा मतदारसंघातून राजन विचारे यांना संधी देण्यात आली आहे. आज यादी जाहीर होईल असं सांगण्यात आलं होतं, त्यानुसार ही यादी आज जाहीर करण्यात आली आहे. खासदार संजय राऊत यांनी एक्सवर ही यादी पोस्ट करत लोकसभेचे शिवसेना ठाकरे गटाचे 17 उमेदवार जाहीर केले आहेत. पाहूया मतदारसंघनिहाय उमेदवारांची नावं. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून नरेंद्र खेडकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी संजय देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली. मावळ लोकसभा मतदारसंघातून संजोग वाघेरे पाटील यांना ठाकरे गटानं उमेदवारी दिलेली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून डबल केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी बहाल करण्यात आली आहे. परभणी लगतच असलेल्या हिंगोली लोकसभा मतदारसंघातून नागेश पाटील आष्टीकर यांना ही उमेदवारी देण्यात आली आहे, तर छत्रपती संभाजीनगर येथील उमेदवारी माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना देण्यात आलेली आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ओमराजे निंबाळकर यांना देण्यात आलेली आहे, तर शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भाऊसाहेब वाघचौरे हे उमेदवार असणार आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघातून राजाभाऊ वाजे हे उमेदवार असतील, तर रायगड लोकसभा मतदारसंघातून अनंत गीते यांना शिवसेनेनं उमेदवारी दिलेली आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून विनायक राऊत यांना उमेदवारी देण्यात आली, तर ठाणे लोकसभा मतदारसंघातून राजन विचारे आणि मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून अनिल देसाई यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघातून संजय दीना पाटील, तर मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघातून अरविंद सावंत यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मुंबई वायव्य लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तीकर आणि परभणी लोकसभा मतदारसंघातून संजय जाधव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. संजय राऊत यांनी आज सकाळी ही यादी जाहीर होईल असं स्पष्ट केलं होतं, त्यानुसार आजच सकाळी ही यादी जाहीर केली. संजय राऊत यांनी ही यादी पोस्ट करत याबाबतची माहिती दिली आहे.